मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेसाठी लाभार्थ्याची आर्थिक लूट. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ही एक जुलैपासून राज्यभरात सुरू केली आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया कालपासून सुरू झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी पंधरा जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे ठिकठिकाणच्या नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच अमरावतीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अमरावतीत लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्याची लूट करण्यात येत असल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी कार्यालयात काल महिलांकडून पैसे घेत असल्याची बातमी प्रसारमाध्यमाने दाखवली होती. या बातमीची दखल घेत अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून तलाठी तुळशीराम कंटाळे यांच्यावर कारवाई करत तडकाफडकी निलंबन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी याबाबत आदेश देत ही कारवाई केली आहे.